वर्षभरामध्ये समृद्धीला भेगा पडल्या, विरोधकांच्या निशाण्यावर आता सत्ताधारी आहेत. समृद्धीला भेगा पडल्यानंतर आता विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधलाय. वर्षभराच्या आतच समृद्धीला भेगा पडल्यात, यावरून आता विरोधक आक्रमक झालेले आहेत. विरोधकांकडून आता सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधण्यात येतोय.
आपण जर पंचावन्न हजार कोटीचा समृद्धी महामार्गाचा टोटल प्रोजेक्ट बघितला तर त्याच्यात वीस हजार कोटी रुपये हे शासनाचे अतिरिक्त त्या ठिकाणी काढले गेले असावेत असं वाटतं, ज्याच्यातून काही मंत्री, काही अधिकारी यांना त्याच्यातून त्या ठिकाणी लाभ झाला असावा.
जो यांचा समृद्धी मार्ग म्हणजे यांची समृद्धी त्याच्यात झाली, रोज लोकांचे जीव चाललेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, पण या सरकारला त्याची काळजी नाही. समृद्धी मार्गामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचे परिणाम आहेत. या समृद्धी मार्गाला सुद्धा भेगा पडलेल्या आहेत, पण हे निर्लज्ज सरकार आहे. या सरकारला कुठली लाजशरम नाही आणि म्हणून या सरकारला आता जनताच धडा शिकवेल असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.